हा पाठ इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आहे. या पाठाचे नाव गावकऱ्यांची शाळा. पिंपळगाव हे एक खेडे आहे. तेथे मुलींची शाळा आहे. शाळेत मुली पुष्कळ आणि इमारत लहान. शाळेत संक्रांतीचा उत्सव होता. मुलींचे खेळ होणार होते, पण खेळायला तर जागा नव्हती. दुसऱ्या शाळेच्या पटांगणावर खेळ झाले. चटकदार संवाद झाले. मुलींनी गोड गाणी म्हटली. समारंभासाठी बाहेरगावचे मुख्य पाहुणे आले होते. सभेला सगळे गावकरी जमले होते. पाहुणे बोलू लागले. खेळ फार छान झाले, सर्वांना आवडले. पण कोणी मुलींची शाळा पाहिली का? जागा किती लहान, किती घाणेरडी. ह्या शाळेत का या चांगल्या मुलींनी जावं? तुम्हाला रोज कसं पाहावतं? तुम्ही उत्तम शेती करता, आपल्या स्वतःकरता काम करता, तसंच शाळेकरता थोडं काम करा. एकेकानं थोडं थोडं काम केलं तरी शाळेची इमारत तयार होईल. पांडोबा पाटील उठले. ते म्हणाले, गड्यांनो, आपण सारे एका जीवाचे, एका शब्दाचे. पाहुणे म्हणतात ते खरं आहे, लागूया कामाला. दुसऱ्या दिवशी दवंडी झाली. घराघरातून माणसे आली. घमेली कुदळी फावडी घेऊन आली. खूप माणसे जमली. कोणी गाड्या आणल्या, कोणी बैल आणले. सगळेजण कामाला लागले. ते पाया खोदू लागले. गाड्या चालू लागल्या. भराभर दगडा विटा आल्या, लाकूड आले. गवंडी व सुतार लगेच कामाला लागले. असे काम सुरू झाले. 10 दिवस झाले. पाया भरत आला. शाळेच्या नावाचा दगड तयार झाला. पाहुण्यांना बोलावले. त्यांच्या हाताने दगड बसवला. साखर वाटली. सर्वांना आनंद झाला. वरचे बांधकाम चालू झाले. लवकरच इमारत झाली. गावाने केलेली गावाच्या मालकीची सुंदर दुमजली इमारत. मोठे पटांगण, खूप हवा, खूप उजेड, भिंतींना रंग, जमिनीला फरशी, मोठे मोठे वर्ग, सगळीकडे स्वच्छ. सर्वांना आनंद झाला. जो त्या गावी जाई तो म्हणे, किती छान शाळा गावकऱ्यांनी स्वतः बांधली. शाबास रे गावकरी. गावाचे काम ते सगळ्यांचे काम. गाव करील ते राव काय करील. तर मित्रांनो, हा पाठ होता इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील. असेच पाठ आणि कविता तुम्हाला ऐकायचे असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.